नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी घेतला महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय. काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघूया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दिल्ली विधानसभेच्या निकालामध्ये काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचा दारुण पराभव झाला. त्यामुळे या दोन्ही पक्षांच्या विरोधात इंडिया आघाडीतील पक्षांच्या टीकेचा सामना करावा लागत आहे. अशातच आता ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोठा निर्णय घेतला असल्याचं समोर आलं आहे. याबाबत खासदार संजय राऊत यांनी माहिती दिली आहे. उद्धव ठाकरे यांनी दिल्लीतील आपच्या पराभवानंतर चिंता व्यक्त केली आहे. महाविकास आघाडीत राहायचे की नाही यावर पक्षाच्या इतर नेत्यांशी बोलून एकत्र काम करायचे का नाही याचा विचार करावा लागेल असे ठाकरे यांनी आपल्याशी चर्चा करताना म्हटले आहे, अशी माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. जर ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडले तर यांचा फटका येणाऱ्या काळात शरद पवार गट, काँग्रेस आणि ठाकरे गट यांना होतो का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. विशेष म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला होता. लोकसभेत गवागवीत यश मिळूनही त्यांचा महाविकास आघाडीला फायदा झाला नाही. जर हे पक्ष येत्या काळात एकमेकांच्या विरोधात लढली तर त्यांचं किमान आमदार निवडून येतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.